एखाद्या रिलेशनशिपमध्ये किंवा सेक्शुअल ॲक्टमध्ये काही गैरसमजुती निर्माण झाल्या असतील तर ते योग्य वेळी निराकरण करणं खूप गरजेचं आहे. सेक्शुअल ॲक्ट असेल किंवा रिलेशनशिप असेल त्यावेळी दोन्ही पार्टनरचं इन्व्हॉल्वमेंट असणं खूप गरजेचं आहे. काही वेळा एकच पार्टनर सातत्यानं पुढाकार घेतो आणि ते रिलेशनशिप किंवा सेक्शुअल ॲक्ट कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही कालावधीनंतर जो पार्टनर पुढाकार घेत असतो त्याच्या मनामध्ये काही गैरसमजुती निर्माण होत असतात. समोरचा पार्टनर इन्व्हॉल्व आपल्यामध्ये का होत नाही, माझ्यामध्ये काही कमतरता आहे का, माझ्यामध्ये ॲट्रॅक्टिव्ह व्हॅल्यू काय कमी आहेत का, मी सेक्शुअल सॅटिस्फॅक्शन व्यवस्थित देत आहे का, अशा प्रकारच्या बऱ्याच गैरसमजुती निर्माण होऊन रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स निर्माण होतात. त्यावेळी दोघांनी एकत्र बसून तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट करणं खूप गरजेचं आहे. काही एक्सप्रेसिव्ह असतात, काही जर एक्सप्रेसिव्ह नसतात, त्यावेळी एकत्र बसून जर याचं सोल्युशन जर आपण काढलं तर रिलेशनशिप असेल किंवा सेक्शुअल ॲक्ट आहे तो अत्यंत आनंददायी होऊ शकतो. अशा प्रकारचे जर प्रॉब्लेम्स असतील तर कृपया आपण कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, हा व्हिडिओ सेव्ह करा आणि शेअर करा. आणि अशाच प्रकारचे टिप्स जाणून घेण्यासाठी आपण माझं YouTube channel doctor Shivanand Patil sexologist याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. माझं Instagram Facebook page doctor Shivanand clinic यालासुद्धा आपण सबस्क्राईब करा. Thank you very much.